बाहेरून 100% कुरकुरीत, आतमध्ये अतिशय मऊसर आणि पूर्णपणे टम्म फुगलेली अशी पुरीची रेसिपी आज आपण बघणार आहोत. नमस्कार, आपल्या मराठी किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. सणवार आला किंवा घरी पाहुणे येणार असले किंवा काही स्पेशल ओकेजन असलं तर त्याला बऱ्याच वेळा आपण पुरी बनवत असतो. पण ही पुरी बनवताना कधी कधी खूप तेलकट होऊन जाते, कधी ती crispy बनत नाही, कधी मऊ राहत नाही, कधी वातड होऊन जाते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये परफेक्ट अशी पुरी कशी बनवायची यासाठी मी तुम्हाला टिप्स दिलेल्या आहेत, तर त्या टिप्स तुम्ही फॉलो करा. प्रत्येक पुरी ही टम्म फुगलेली आणि मस्त अशी कुरकुरीत कमी तेलकट बनेल. आणि पुरीसोबतच खाण्यासाठी मी एक बटाट्याची भाजी देखील दाखवली आहे. तर आज आपण पुरी भाजीची रेसिपी बनवायला लगेचच सुरुवात करूया. तर पुरी बनवण्यासाठी मी इथे 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा भरून रवा घालायचा आहे. रवा हा एकदम बारीक जो रवा मिळतो तो रवा मी इथे वापरलेला आहे. रवा घातल्यामुळे पुरी छान crispy होते. तसंच इथे मी अर्धा चमचा साखर घातलेली आहे. साखर घातल्यामुळे पुरीला वरून छान गोल्डन कलर येतो. चवीप्रमाणे थोडंसं मीठ घातलंय आणि 2 चमचे तेल घालायचं आहे. तर इथे मी गार तेलच घातलेलं आहे. तेल घातल्यामुळे पुरी ही बाहेरून छान कुरकुरीत व्हायला मदत होते. आता हे सर्व मिक्सचर आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तेल आपल्याला व्यवस्थित पिठाला छान चोळून घ्यायचंय. याच्यामुळे काय होईल की मिश्रण आपलं जे पीठ आहे त्याच्यामध्ये थोडंसं मॉइश्चर तयार होईल. आता आपलं पीठ तयार तुम्ही बघू शकताय, पिठाची छान मूठ वळली जाते. आता मी इथे अर्धा वाटी पाणी घेतलेलं आहे. तर पाणी आपण लागता लागताच टाकायचं आहे. तर मी थोडं थोडं पाणी टाकून याचं पीठ मळून घेणार आहे. तर पुरीचं जे पीठ आपण मळतो ते पीठ मळताना अतिशय घट्टसर आपल्याला पीठ मळायचं आहे, कारण जर पीठ सैल झालं तर मग पुन्हा पुरी लाटताना तुम्हाला त्याला कोरडं गव्हाचं पीठ लावावं लागेल आणि ती पुरी तळताना तेलामध्ये पीठ सगळं जळतं आणि आपलं तेलही खराब होतं. तर त्याच्यामुळे पीठ मळताना अतिशय घट्टसर असं पीठ मळायचं आहे. तर इथे मी बॅच बॅचमध्ये पाणी घालून एकदम घट्टसर असा पिठाचा गोळा, कणकेचा गोळा मळून घेतलेला आहे. यावर थोडंसं तेल शिंपडून आणि पुन्हा आपण व्यवस्थित हा गोळा अतिशय मऊसर करून घेऊ. तर मी इथे एक 2-3 मिनिटं पिठाचा गोळा व्यवस्थित मळून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण याच्या लगेचच पुऱ्या करणार नाही आहोत, याला आपल्याला एक 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. तर आपलं पीठ भिजतंय तोपर्यंत यासोबत खाण्यासाठी एक झटपट अशी बटाट्याची भाजी मी तुम्हाला करून दाखवते. तर त्यासाठी मी इथे थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये हिंग, जिरे आणि मोहरीची फोडणी करून घ्यायची आहे. जिरे आणि मोहरी छान तडतडले की मग याच्यामध्ये मी 2 ते 3 बारीक हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या होत्या, त्यामध्ये आलं आणि लसणाची पेस्ट, तसंच थोडीशी कढीपत्त्याची पानं घेतली आहे. तर इथे मी एक उभा चिरलेला कांदा यामध्ये टाकून तोही व्यवस्थित 3-4 मिनिटं परतून घेतला आहे. थोडीशी हळद घातली आहे आणि बटाटे मी इथे उकडून बटाट्याची सालं काढून त्याचे काप करून ठेवलेले होते.
यासोबतच चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, थोडीशी कोथिंबीर वरून भुरभुरायची आहे आणि भाजीला मस्त चव येण्यासाठी मी इथे थोडासा लिंबाचा रस वापरलाय. व्यवस्थित मिक्स करून एक वाफ काढून भाजी आपली तयार आहे. इकडे पीठ देखील आपलं व्यवस्थित भिजलंय, तुम्ही बघू शकताय. परत एकदा आपल्याला पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे पीठ आपल्याला. आणि आपलं जर गव्हाचं पीठ एकदम तुम्ही टाईट मळलेलं असेल, कडक मळलेलं असेल तर पुरी तळताना आपल्याला तेल देखील कमी शोषते आणि कमी तेलकट आपल्या पुऱ्या तयार होतात. तर आता इथे मी अशा पद्धतीने एक रोल बनवून घेतलेला आहे आणि याचे एक समान कट करून घ्यायचे, म्हणजे पुऱ्या देखील आपल्या सगळ्या एकसारख्या बनतील. तर इथे मी सगळ्या छोट्या छोट्या पाऱ्या तयार करून घेतलेल्या आहे. आता ह्या पाऱ्या पण आपण एका बाउलमध्ये ठेवून त्यावर थोडंसं तेल लावायचं, म्हणजे आपल्या ज्या पाऱ्या आहेत त्या देखील ड्राय होणार नाही, वाळणार नाही. आणि एक एक करून आपण पुरी लाटून घेऊ. तर पुरी लाटताना आलट पलट करून लाटायची नाही, एकाच बाजूने लाटायची आहे आणि थोडीशी जाडसर लाटायची पुरी आपल्याला, म्हणजे ती छान फुलते. तुम्ही बघू शकताय पुरीचा थिकनेस. तर आता अशा पुऱ्या लाटून मी लगेचच ह्या तेलामध्ये तळून घेणार आहे. तर तेल देखील व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे, खूप थंड तेलही नको आहे आणि खूप गरम तेलही नको आहे, अगदी मीडियम आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. आणि पुरी तळल्यानंतर त्यावर थोडंसं असं चमच्याच्या साहाय्याने पुरीवर तेल सोडायचं आहे, म्हणजे पुरी छान फुलते. आणि थोडंसं तिला वरून प्रेस करायचं अशा पद्धतीने. आणि तुम्ही बघू शकता मस्तपणे आपली पुरी फुललेली आहे. ती पलटवून दुसऱ्याही बाजूने आपण तळून घेऊ. तुम्ही बघू शकता पुरीला एकदम मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे. वरचं जे आवरण आहे ते अतिशय कुरकुरीत एकदम crispy झालेलं आहे, पण तेवढीच ही पुरी आतून एकदम सॉफ्ट आहे. आणि ह्या ज्या पुऱ्या आहे ह्या अशाच फुललेल्या राहतात पूर्ण वेळ. तर मी ती सर्व पुऱ्या तळून घेतलेल्या आहे आणि तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या पुऱ्या अतिशय व्यवस्थित फुललेल्या आहे, मस्त crispy झालेल्या आहे पुरी. तर आजच्या व्हिडिओमध्ये दिलेल्या टिप्स लक्षात ठेवून तुम्ही देखील पुऱ्या करून बघा, नक्कीच तुमची प्रत्येक आणि प्रत्येक पुरी ही फुललेलीच असेल. तर आजची रेसिपी व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक जरूर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीच्या अपडेट्ससाठी आपल्या ह्या मराठी किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.